सकाळी उठून पारुशा तोंडाला पावडर लावून आम्ही काका पुतणी व्यायामाला गेलो. मित्रांनो, आईच्या पोटात असल्यापासूनच आपल्या संघर्षाला सुरुवात होते. लहानपणीचे थोडेफार मनमोकळे दिवस गेले की आपल्याला शिक्षणाचा, नोकरीचा, आजूबाजूच्या समाजाचा आणि अखेर लग्नाचा आणि त्यापुढील आयुष्य जगताना मोठा तणावपूर्ण संघर्ष असतो. आणि या संघर्षाला तोंड देण्यासाठी आपण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असलं पाहिजे. त्यासाठी व्यायामासोबतच जोडीला अध्यात्म देखील असलं पाहिजे. नंतर बापलेकीने सूर्यनारायणाला नमस्कार केला आणि लेकीचा गोड पा घेऊन श्री रामचरितमानस वाचायला घेतलं. त्यात माता कौशल्या प्रभू श्रीरामांना म्हणाली, बाळ, जर फक्त पित्याची आज्ञा असेल तर माता ही पित्यापेक्षा मोठी आहे असं मानून वनात जाऊ नकोस. संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात गेलो आणि असं छान दर्शन घेऊन महादेवासमोरील प्रसाद पण खाल्ला. आणि एवढी मनशांती कुठंच मिळत नाही बरं का.
माझी चालत नाही का?